आणि तुरीचा आपण एक 4 दिवसामागं आपण शेंडा खोडून घेतला होता, तर त्याचा फायदा तुम्हाला सांगतो बघा कसा आहे. 4च दिवस झाले हा आपण शेंडा कट केलेला होता. हो, हा शेंडा कट केला होता, तर तो शेंडा कट केल्यामुळे किती हे निघालेत बघा. हो का, 1 2 3 4 पूर्ण 8-10 तर फाट्या फुटलेत पूर्ण, जे शेंडा खुडल्यामुळं. आणि एकाच झाडाला असं नाही, तुम्हाला दुसरं पण झाडांनाच पूर्ण दाखवतो. हे बघा, इथं पण शेंडा खुडलेला आहे आणि प्रत्येक झाडाला असे 8-10 8-10 फाटे नवीन फुटलेले आहेत आणि प्रत्येक झाडाला तसे ठापे फुटलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवतो ज्या झाडाचे आपण शेंडा खुडलेला नाही, बघा या झाडाला आपण शेंडा खुडलेला नाही, तर ह्याला जास्त फाट्या नाहीत, एकच शेंडा आहे तोच वर चाललेला आहे तसा. हे रोप बघा, हे तेवढंच आहे, शेंडा खोडल्यामुळं एक 4-5 फाटे फुटलेत नवीन. मकाला पाणी द्यायचं चालू आहे बघा, आणि मोकळं सोडले पाणी, कारण का आतमध्ये काय जाऊ वाटत नाही, टकाटा भरपूर असतोय. आणि कणसं आपली निघालीत बाहेर मकाचे. हुरडा व्हायला तरी पण एक 15 दिवस जातील. आणि जर मका काढायची म्हटले तरी पण एक महिना सव्वा महिना जाईल अजून काढायला. पूर्ण काढून रान मोकळं व्हायला कमीत कमी 1.5 महिना, सव्वा महिना, 1.5 महिना जातोच. आता वाजलेच 6, मोटर बंद करणार. घरनं फोन आला की पालकाची भाजी घेऊन या, काहीतरी पालक भाजी काहीतरी करायचं म्हणतात पुरे. पुरे आता शाळेतून आलेले आहेत. आणि आमटीची भाजी पण आहे, आमटीची भाजी पण नेऊ गरगट्यासाठी. आणि तोपर्यंत अगोदर बंद करून घेऊ अगोदर, नाही लक्षात राहणार नाही आपल्या, मोटर तशीच चालू राहील. आलो आहे वैरण काढायला. आपल्या शेरडांपुरता आपण तेवढंच केलेलं होतं, कडावाळ ज्वारी टाकलेली होती आणि एवढं शेरडांना बास होते आपल्या पावसाळ्यात जरी काढून जरी ठेवलं तरी पण बास होते थोडं थोडं. आणि 2 शेरडं आहेत, किती लागणार आहे त्यांना, तेवढं पुरतं बास होते. चला भाजी घेऊ आता काढून, आमटीची भाजी. आणि फ्रेश आहे, किडलेलं नाही, कवळी लूस मस्त आहे, घेऊ काढून. आणि पालकाची पण भाजी आहे, कोथमीर फक्त बघायला लागेल, कोथमीर आहे, मेथी आहे. पण आत्ता सध्या तर आपण पालक थोडा आणि आमटीची भाजी गरगट्यासाठी घेऊन जाणार आहे. चला.
नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुळशी जेव्हा पाणी घालले येते ना सकाळ सकाळी, तर लक्ष जातं ह्या पिल्ल्यांकडे, की कारण की इतकं चिव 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 करत असते ना, चिव चिव पण नाही, अगदी वेगळाच आवाज आहे. तर ह्या पिल्ल्याला ना तिची आई तिच्या तोंडात जेवढं खाद्य येईल, जसं की एखादी आळी जरी असली ना, ह्या पिल्ल्याच्या तोंडात खाऊ घालूनच मग जाते. जसं की आता हे फूल, तर पांढरं फूल आहे, दर पावसाळ्यातच येतं, त्यातलं जे काय असेल त्यातलं पण चिमणी काढून ना त्या पिल्ल्याच्या तोंडात घालते. खरंच किती छान ना. तर सकाळ सकाळी बघा माझं देवपूजा, तुळशीला पाणी, परत रांगोळी वगैरे आवरले नव्हतं, तर तांदूळ निवडायला घेतलं आणि वांगी काढून घेतलं फ्रीजमधलं. परी म्हणाली होती की आज ग्रेव्ही वांग्याची भाजी पाहिजे. तुम्हाला जर डबा दाखवलं तर वांगं बिलकुल खात नाहीत, फक्त त्यातलं खार खातात. वांगं दोघीला तसं आवडत नाही, पण मसाला मात्र आवडतोय. तर ह्यांनी मळ्यातनं ना आमटीची भाजी म्हणजे चाकवत म्हणतो आम्ही आणि आमटीची भाजी पण म्हणतो, तर त्याचा गरगटा खूप छान होतो. पालक पण आटलेलं आणि आमटीची भाजी दोन्ही मिक्स गरगटा मला करायचा आहे. मळ्यातली आहे तरी पण बघा जास्त ह्या भाजीला काय फवारणी वगैरे काय नाही, अगदी सेंद्रिय असं आहे. तरी पण धुण्यासाठी एका ना चाळणमध्येच मी चिरून चिरून ठेवायला लागले. तर गरगटा म्हणजे काय काय ठिकाणी <laughs> डाळ पालक पण बोलतात. कोण ना तुरीच्या डाळीच्या ऐवजी किंवा मुगाच्या डाळीच्या ऐवजी फक्त हरभरा डाळसुद्धा वापरतात. तर मीही कधी कधी हरभऱ्याची डाळ वापरते, पण त्याबरोबर तुरीची किंवा ना मुगाची डाळ पण मी वापरत असते. तर आज मी तुरीची डाळ वापरणार आहे. तर अगदी ना जास्त बारीक पण नाही, अगदी मीडियममध्ये ना ही भाजी चिरून घ्यायची आहे. आणि दोन्ही मिक्स ह्याच्यामध्ये जर चुका असेल तर टमॅटोची वगैरे अजिबात गरज पडत नाही. तर इकडे बघा टमॅटो, हिरवी मिरची कापून घेतले आणि सुकं वांग्यासाठी वांगं पण कापून घेतले आणि गरगट्यासाठी एक बटाटा एक वांगं घेतलेले. तर वांगं बटाटा आपलं जी आमटीची भाजी आहे ते स्वच्छ अगदी धुवून घेतले, कारण की रात्री थोडंसं रिमझिम पाऊस पडले ना, थोडंसं माती पण आहे त्याला. आणि हे बघा एवढ्या प्रमाणात मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि टमाटर घेतलेला आहे. तर तुरीची डाळ आपल्या घरातलीच आहे, त्यामुळे टेस्ट एक नंबर येणार आहे ह्या गरगट्याला, म्हणजेच आपल्या डाळ पालकला. तर वरून मी ना असे अख्खे शेंगदाणे पण घालत असते, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. गरगट्यामध्ये सगळ्या जरी भाज्या घातल्या, जसे की शेपूची जरी भाजी घातली तर खरंच खूप टेस्ट येते. तर तिथं बघा सुके वांगे करते, तेल, जिरे मोहरी आणि लसूण खोबरं, लाल तिखट, हळद आणि आपलं वांगं आणि गरम मसाला घातलेला आहे घरचा काळा तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकून ना मीठ आणि थोडंसं मी मिक्सरमध्ये ना लसूण खोबरं 4-5 दिवसाचं एकदम बनवून घेते. मिक्सरचं भांडं पण मला खंगळून घ्यायचं होतं, तर वेस्टेज जाऊ न देता थोडंसं अगदी पाणी अंगापुरतं टाकलेले आणि त्याची छान एक 5 ते 10 मिनटं वाफ काढायचं आणि अधूनमधून पण त्याला ना सारखं फिरवत राहायचं, म्हणजे वांगं करपत नाही. तर 5 शिट्ट्यामध्ये आपलं हे गरगटा बघा किती छान शिजलं गेलेलं आहे आणि इकडं आपलं वांगं पण तयार झालेलं आहे. वांगं तर खात नाहीत, पण ह्यातलं मसाला मात्र 100% सईपरी अगदी आवडीने असा डब्बा खातात. आणि सकाळ सकाळी अगदी झिरमाट असं पाऊस, खूप दिवसांनी पाऊस पडायला लागलाय, ते पण इतकासाच पाऊस पडून गेला, लय झालं अर्धा तास सकाळी ना असं ह्याप्रमाणे झिरमाट पाऊस पडलेला आहे. पावसाचा जोर काय जास्तीचा नव्हता. तर इकडं गरगट्यासाठी ना तेल, जिरे, मोहरी आणि जास्त असं ओबडधोबड काढलेलं आहे मी लसूण, अख्खे पण नाही आणि जास्त चेचले गेलेले पण नाही आहे. तर भरपूर असं लसूण आणि हळद तेलामध्येच टाकायचं. का माहिती व्हिडिओमध्ये जास्तीचं आपलं हळद दिसून येत नाही. आणि बऱ्याच ताईंची कमेंट होते की अश्विनी शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी ना तू गरगट्यामध्ये थोडंसं बेसन असं कालवून घाल, बघ किती छान टेस्ट येते. खरंच मला हे आवडलं. शेंगदाण्याचा वापर करण्यापेक्षा बेसन पिठाचा वापर केल्याने थोडंसं हे बघा गरगटा आपलं पूर्ण मिसळून आलेलं आहे. फक्त एवढंच काळजी घेतली मी, जेव्हा गरगटा पूर्ण उकळलं गेलं ना त्याच वेळेस हे मी बेसनाचं मिश्रण टाकलं गेले, म्हणजे पूर्ण मिक्स होऊन गेलं आणि कळत सुद्धा नाही ह्याच्यामध्ये काय मिक्स केलं आणि काय नाही. अगदी घट्टसर असा आपला गरगटा तयार झाला होता. आजचं वातावरण पण इतकं गार होतं ना, खूप असं गार होतं. बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की मुलींना सारखं सारखं पिझ्झा नको देऊ, म्हणजे खास म्हणजे जे बेस मी विकत आणते ना ते बरोबर आहे, कधीचं काय बनवलंय ते काय सांगता येत नाही. पण मी पण खरं सांगू का, दुसऱ्यांदाच मी पिझ्झा बनवलाय घरामध्ये. जेव्हा मी लॉकडाऊन वगैरे पडलं होतं ना, अक्षरशः सैपरला चपातीवरती ह्या साऱ्या गोष्टी लावून द्यायची किंवा मी ना बेस पण तयार करायची. काल सई मला म्हणत होती, फक्त माझ्याकडे दही नव्हतं. काय होतं घरात जर बेस बनवायचं झालं, गव्हाच्या पिठात जरी थोडंसं दही लागतं आणि आपल्याकडे सोडा तर अवेलेबल असतं किंवा रव्याचा सुद्धा ना बेस बनवता येतो आणि अगदी पोषक असं.
करत होती.
होय, मेन बाईंना आवडलं का ते सांग?
हो.
आवडलं?
बाई माझा व्हिडिओ केला की.
व्हिडिओ केला? बघ, अरे बापरे, खूप सुंदर, अति सुंदर.
मागनं माझ्याकडे चिकटपट्टी होती ती लावून.
अगं बाई, किती छान ग, एक नंबर. तर परीनं ना राखी तयार केले, तर जे गळ्यातलं साड्यांचं वगैरे निघालेलं, हा मस्त. मेन बाईंना आवडलं हे महत्वाचं. <laughs> हीच बांधणार लकुला.
मी हीच लकीला बांधली.
चला फ्रेश व्हा, हातपाय धुवा. छान आहे परी, खरंच खूप छान आहे. आज ना दिवसभर थोडी थोडी अशी कणकणीच होती, थोडं झोपायचं उठायचं असं माझं दिवसभर दिनक्रम चालू होतं काम झाल्यानंतरचं. आणि तसंच एक ब्लाऊज शिवला, कारण की मला रक्षाबंधनसाठी साडी जी नेसायची आहे ती साडी म्हटलं तयार करावं. तसं जर बघायला गेलं तर तुम्हाला मी आधी साडी दाखवते. तर मीनाक्षी ताई आहेत आपल्या, तर मीनाक्षी ताईनं ना मला ही साडी गिफ्ट म्हणून दिलेली. ही बघा, मला खास करून ह्या साडीचं कलर इतकं आवडले ना. हे साडीचं आहे पदर, ते साडीचं पदर आहे आणि काठ असं आहे. तर त्यामुळं म्हटलं ही साडी रक्षाबंधनला आपली नेसावीच नेसावी. तर ह्याच्यासाठी आता ब्लाऊज तर आपल्याला तयारच करावं लागणार आहे. आणि साडी पण ना जास्त असं फुगीर वगैरे काहीच नाही आणि पिकोफॉल वगैरे ना करून त्याला रेडी केलेलं आहे. आणि कलर कसा वाटतंय हे मला सांगा. पूर्ण साडी अशीच आहे आणि काठ पण दोन्हीकडे सेम सेम नाही आहे. इथं वर खालची जी काठ आहे ना, आता मी पिको फॉल केलंय साडीला, खालचं काठ आहे ते असे कमळाचे असे ना, हे असे बॉर्डर छान असे हे डिझाईन आहे आणि वरती आपलं असं काठ आहे. तर मला साडी आणि साडीचा कलर खूप आवडले, त्यामुळे मी रक्षाबंधनाला ही साडी नेसणार आहे.
अशी दिसणार त्या दिवशी. तर रक्षाबंधनची तयारी, प्रत्येक ताई रक्षाबंधनची तयारी करत असतील किंवा साडी आणायची घाई करत असते, तर तसे माझीही तयारी चालू आहे. म्हटलं चला मीनाक्षी ताईने इतकं प्रेमानं दिले तर ही साडी नेसावी. आणि त्याच्यावरती आज मी ब्लाऊज पण तयार केला आहे. एका ताईंची कमेंट होती की ताई तू अगदी व्यवस्थित छान अस्तर वगैरे आणून मग ब्लाऊज शिवत जा. अगदी बरोबर आहे. जे आहेरामध्ये वगैरे ना पिसं देतात बघा, ते पीस आपल्या दुसऱ्यांना पण करता येत नाही आणि बऱ्यापैकी म्हणजे जास्त बऱ्यापैकी पण नसतात. आणि जर बऱ्यापैकी जर असलं अगदी कमी पीस असतो, अगदी 60 सेंटीमीटर 70 सेंटीमीटर असतं. आणि तुम्हाला सांगते असं दिसायला अस्तर लावायला एक नंबर आहे हे कापड, पण दुसऱ्यांना जर आपल्याला ओठी भरायची म्हटलं की तेच लोक आपल्याला परत नावं ठेवतात. त्यापेक्षा मी काय करते, अस्तर विकत आणण्यापेक्षा शिवते तर ब्लाऊज मीच. मला माहिती आहे की ह्या टिकतात. आधी ना जेव्हा मी लहान होते, जेव्हा माझ्या आईचे किंवा माझ्या बहिणीचे जेव्हा ब्लाऊज मी टाकायला जायचे लहान असताना, परी एवढे असताना पळपळ जायचे, त्यावेळेस ना अस्तर म्हणून हा प्रकार नव्हता आमच्या वेळेस. जसं की आमचं लग्न ठरल्यापासून मला अस्तर हा विषय कळला, तर त्यावेळेस आम्ही असे घरातलेच पिसं द्यायचो त्यावेळेस. तर म्हटलं आता पिसं असंच पण पडून जातात. दुसरी गोष्ट मी शिवते आणि भरपूर टिकाऊ आणि टिकतात पण ब्लाऊज, म्हणजे बरेच असे आधीचे पण आताचे पण. आणि काही ब्लाऊजचे कलर जर घरात नसतील तर मी अस्तर विकतच आणते. असं अस्तर काय जास्त असं महाग नाही आहे, 35 रुपयाला 80 सेंटीमीटर मीटर असं मिळते, मग मी आणतेच. त्यामुळे आपलं घरगुती शिवण, घरगुती अस्तर, सगळं घरगुतीच आहे. आणि खरंच म्हणजे आता मनातच बसलं ते डिझाईन हे डोक्यातनं मी काढूनच टाकले. प्रत्येक ब्लाऊजला मी ना काही ना काही डिझाईन करायची शिकण्यासाठी पण, आणि आपले म्हणजे आपल्याला येत असून डिझाईन काय करत नाही असं वाटायचं. खरंच डीप गळा जो आहे गोल खरंच खूप सुंदर दिसतो. जसं की मी शिखर शिंगणापूरला घालून गेलो जो ब्लाऊज आहे, प्रत्येक ताई म्हणायचे ना अश्विनी प्रत्येक ब्लाऊज नको डिझाईन करू, खास करून काठपदरच्या साड्यांना गोल गळा डीप छान दिसतो. तर गोल गळा काढलेला आहे मी. तर हुक्को बिक्को लावून सगळं तयार. आणि थोडंसं 3/4 बाही काढले, कारण की पीस पण खूप मोठा होता. जर पीस मोठा असेल आणि काठपदरची साडी असेल खरंच 3/4चा ब्लाऊज खूप छान दिसतो. त्यामुळे मी ना 3/4चाच ब्लाऊज शिवलेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी एकदा कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि शिवायचं जर म्हटलं तर पण खूप अगदी सोपं आहे, कोणीही शिवू शकते. अशा पद्धतीचं कटिंगवरच तुम्हाला कळालं असेल, कटिंग मी करून दाखवले. जसं की बघा एक टस्कवालाच माझं ब्लाऊज असतो, प्रिन्स पण नाही, कटोरी पण नाही, साधं पण नाही. अशा पद्धतीचं माझं ब्लाऊज आणि साडी रक्षाबंधनसाठी मी आज रेडी केलेले. चला सई म्हणते काय तर काय खायला दे. सकाळचं थोडंसं गरगट आहे ना, खरंच अप्रतिम लागलं मला. तोंडाला चव येत नव्हतं, पण भात आणि गरगटा गरम गरम वाफळतं आपलं, एक नंबर लागला. आणि त्याचंच म्हटलं पोरींना चटपटीत असं ना काहीतरी खायला करून द्यावं. आधी त्यांना चहा दूध करून घेते. परीची राखी पण इतकी भारी बनवली ना, तिच्या बाईनं अक्षरशः व्हिडिओज बनवला <laughs> म्हणते परी. तर चला सगळी पिठं मिक्स न करता गव्हाच्या पिठा, फक्त गव्हाचं पीठ वापरूनच मला थालीपीठ बनवायचं होतं, म्हणजे पराठाच. तर आलं घेतलंय भरपूर असं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करायला घेतलंय. तर इकडं दुधाची साय काढायची होती. आता आपलं दूध ना सकाळी येते आणि घरचं दूध असल्यामुळे हे बघा किती सुंदर आणि जाडसर अशी साय आलेली आहे. तर गव्हाचं पीठ घेतले आणि मीठ घेतले आणि जे काय आपण मसाला जसं की हिरवं वाटण जे घेतलं होतं ना ते मिक्स करायचं आहे. 2 कांदे आणि कांद्याला तुम्हाला पिवळसर दिसत असेल. सईबाईनं आपलं पॉपकॉर्न करून खाल्लेलं, नळाला पाणी पण आलं होतं, तिला भूक पण लागली होती. साऱ्या गोष्टी एकदम म्हणजे होत नाही. तर चवीनुसार बघा भरपूर असं तिखट टाकले, हळद टाकले आणि ऑलरेडी आपल्या गरगट्यामध्ये थोडीफार मिरची आहे, त्यामुळे मी जास्तीचं तिखट एवढं घेतलेलं नाही आहे. आपल्या पिठामध्ये मिक्स होईल, पिठाला चव येईल इतकं मी घातलेलं आहे. पाण्याचा बिलकुल वापर केला नाही. जसं माझं म्हणजे लागल तसं मी गरगटा घेतलेलं आहे. आणि जसं आपण चपातीचं पीठ मिळतो त्याच पद्धतीचं ना हे कणिक मळून घ्यायचं आहे आपल्या परोठ्यासाठी. संध्याकाळचे 7:30 वाजले. जसं आपलं धपाटा म्हणजे धपाटा म्हणा ना तर ह्याला पराठा म्हणा, सगळं मिक्स आहे आणि खूप छान लागणार आहे. तर एकदम पाणी आलं, पाणी भरत बसलो. एक तर 4 दिवस झालं पाणी भरलं नव्हतं. ज्या दिवशी आपण शिखर शिंगणापूरला गेलो ना त्या दिवशी पाण्याचा दिवस होता, त्या दिवशी पाणी काय भरलं नव्हतं. म्हणून म्हटलं तर पटकन पाणी पण भरून घेतलं. आणि तुम्हाला सांगते, सईला पडलं भूक लागली होती, तर सईला पॉपकॉर्न करायला लावले होते. काय केलीस बाई पॉपकॉर्नचं?
काय नाही, छान केलं, छान केली.
आ पहिल्यांदाच केले, ट्राय केले, काय हरकत नाही. मी बाहेर सांगत होते पाणी बरोबर तसं ती करत होती, थोडं जळलं. नेक्स्ट टाइम जरा परफेक्ट येत आहे. हा हा ना.
एवढंसं तर.
तसंच चहा पाण्याचे ह्यांचे डबे पाणी बरोबर ते पण भरून घेतलं. आणखीन पाणी आहे आई आणि हे झाडाला आपलं घालायचं काम चालू आहे. तर सकाळी थोडं नॉर्मल, अगदी नॉर्मल एक सडा का म्हटलं तर चालेल तसा पाऊस पडला होता. जास्तीचा का पाऊस पडलेला नव्हता. झाडं जेवढं पाणी घालेल तेवढं पितात आणि गोडं पाणी जरा जास्तीचं झाडांना ना पोषक असते. आता तुम्ही म्हणाल गोडं पाणी म्हणजे कसलं, जसं की आता आपल्या होलचं म्हणजे बोरचं पाणी आहे का, अगदी सवा क्षारयुक्त पाणी आहे, त्यापेक्षा नळाचं पाणी थोडं ना झाडांना बरं पडतंय. चला तर पटकन लाटून घेते. सईला खायचंच आहे त्यामुळं तर पाण्याचं हे दोघं बघतायत तर आपलं करून घेते आणि स्वयंपाक पण मध्ये शॉर्टकट होऊन जाईल. अधिक पौष्टिक पण आहे तसं जर बघायला. आणि हे जे पराठा आहे का लाटून करणार आहे आणि खरंच खूप छान लागतं हे खाण्यासाठी. सॉस घ्या, शेंगदाणे चटणी घ्या, दही घ्या, काही पण घ्या. आता संध्याकाळचा वेळ आहे, आंबट का नाही, पण ह्याच्याबरोबर ती शेंगदाणे चटणी पण खूप छान लागते. आणि नुसतं आपलं गव्हाच्या पिठाचा वापर आहे ना, त्यामुळं सहज लाटायला येते, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. अशा पद्धतीचं हे बघा आपलं करायचं चालू आहे आणि मस्तच असणार आहे संध्याकाळचं जेवण. बस झालं, इतक्याच आकाराचा ना मी लाटून घेणार आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तेल घ्या, तूप घ्या, काय पण घ्या, तर मी वापरणार आहे तेल.
तर हे बघा, आता सगळ्यांचं जेवण घ्यायचं आहे. असं मस्त थालीपीठ आणि शेंगदाणे चटणी. तुम्ही म्हणताना सैनिक चटणी किती घेतले, पण ही चटणी अगदी सपक असं केलेली आहे, त्यामुळं एक नंबर. तर चला, इथंच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि सकाळपासून 2-3 रेसिपी कशा वाटल्या ते मात्र सांगायला अजिबात विसरू नका. तर एका ताईने मला नाव लक्षात येईना, तर त्यांनी बोललेलं ना, अश्विनी गरगट्यामध्ये ना बेसन पीठ मिक्स कर, गरगटा खूप छान होतो. गरगटा छान होतोच तर होतो, पण अगदी मिळून पण येतो. त्यामुळे मला ही टेक्निक खूप आवडली. त्यामुळे आता मी नेक्स्ट टाइम जर त्यावेळेस ना गरगट्यामध्ये बेसन पीठच मिक्स करत जाईन, छान चव लागते. तर चला, चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.